हॅलो नमस्ते. आज आपण छत्तीस मापाचं फोर टक्स ब्लाऊज बघणार. बघा हे माप छत्तीस मापाचा आणि कमर बत्तीस, बाही आठ, दंडघेर दहा आणि शोल्डर बारा आणि समोरील गळा सहा आणि मागचा गळा सात आणि पूर्ण उंची बारा. हा छत्तीस मापाचा व्हिडिओ कांचन धांडेच्या कमेंटनुसार मी हा करत आहे. बघा पूर्ण उंची आपली तेरा आहे आणि मी तिच्यात एक इंच हे चौदा चौदावर लावते आणि या साईडनेही चौदावर ही सरळ रेष ओढून घ्यायची. हे बघा मी छत्तीस मापानुसार करते. कमर आणि हे मी हे माझ्या पद्धतीने घेतलेले आहे. त्या ताई ज्या घेतील त्या कमरचा चौथा आणि जे आपलं माप आहे आधीची व्हिडिओ ते बघा, त्यानुसार तुम्ही करू शकता. आता हे छत्तीसचं आहे तर तुम्ही बघा. आता मी शोल्डर सहा टाकलं आणि गळा रुंदी अडीच आणि हा मुंढा मी साडेसहा घेतला. हा बघा साडेसहा मुंडा घेतला मी आणि आपली चेस्ट छत्तीस आहे तर आपली चौथा भाग हा नऊ येईल. तर बघा हे मी नऊवर हे निशाण लावलं आणि याच्या पुढे मी दीड इंच दीड इंच हे मार्जिनसाठी आणि इथून मी एक इंच घेते. शक्यता मी पाऊण इंच घेते, पण आपलं फोर टकचं आहे त्यासाठी. आणि पाठीमागच्या भागाला दीड. हे बघा असे हा आकार देऊन घेते. आपल्या समोरील मुंड्याकडचा आकार आहे आणि हा आपला पाठीमागचा. त्याचा आपण हे ॲडजस्ट करून आपले हे तिघी पॉईंट आले पाहिजे. तर बघा तर आपले ही रेषवर याचा मध्य काढायचा, तो मध्य सेंटर येईल आणि हे तिघी पॉईंट आपले आले पाहिजे. हे बघा हे पेपर कटिंग करताना माझा उलटा हात येत होता. बघा अशा प्रकारे आपले हे दोघे आकार देऊन झालेले आहे. आणि आता आपण समोरचा गळा, तर हा समोरचा गळा मी साडेसहा म्हणजे सहा आहे, अर्धा इंच मी मार्जिनसाठी, पण मी सहाच घेतला कारण वयस्कर बाईचं असल्यामुळे मी सहावर लावलं. वरती अडीच इंच गळा रुंदी आणि खाली अडीच इंच आणि हा गोल आकार गळ्याचा देऊन घेतला मी. आपली कमर हे बत्तीस, त्याचा आपण हे आठ चौथा, हे बघा या आठवर आपण निशाण लावू आणि आपला एक इंच कमर टक्स पाठीमागचा आणि दीड इंच मार्जिन, हे आपण रेषा जोडून घेऊ मार्जिनच्या. हे बघा, अशा प्रकारे आपण हे केलं. आणि या साईडला मी अर्धा इंच जास्त घेणार, कारण जेव्हा आपण फोर टक्सचे जे मापं टाकतो त्याच्यामध्ये आपला कपडा कपडा जातो आणि त्याच्यासाठी मी इथे फोर टक्सचे जे आपले टक्स येतील ना त्याच्यासाठी मी ते अर्धा इंच घेतलेलं आहे. हे बघा, इथून मी योगपट्टी ही अडीचवर लावली, या साईडने ही अडीचवर, हे असा अडीचचा आपला हा चौकोन तयार करून घ्यायचा. आणि या साईडने मी पाऊण इंच योगपट्टीला आकार देण्यासाठी हे बघा, आणि इथून मी हा टक्स पावणे चार घेते आणि वरच्या साईडने दीड इंच, हे बघा दीड इंच घेतलेला आहे. आणि त्याच पॉईंटहून इकडनं दीड इंच घेतला आणि हे जोडून घेतलं. हे बघा, इथून मी दीड इंच घेतला. हे बघा, इथे दीड इंच आणि हे मुंड्यातून आकारामध्ये रेष ओढून घ्यायचं. इथून दीड द्या किंवा मी हां बघा ह्या दोघीचा सेंटर काढलेला आहे मी. हे बघा दोन आहे, तर आपण ह्याचा सेंटर काढायचा किंवा इथून दीड लावायचं आणि या साईडने दीड इंच आणि हे रेष मी सरळ ओढून घेते. आपले हे फोर टक्स अशा प्रकारे आपण घेतलेले आहे. आणि या साईडने आपला जो मेन टक्स आहे तर हे अर्धा अर्धा इंच घेतलं मी आणि आपला हा टक्स आहे, हे जे तीन आपले पाव इंचाचे राहतील, हा अर्धा इंचाचा राहतो. मग अशा प्रकारे आपण फोर टक्सचे मापं टाकलेले आहे. तर आपण कटिंग करून घेऊ. आधी आपला वरचा आकाराचा नुसार कटिंग करायचा आणि जे मी अर्धा इंच जे वाढलेलं वाढवलेलं आहे तर ते पाठीमागच्या भागामध्ये अर्धा इंच काढून घ्यायचं.
बघा इथे सेंटरमधून मी कटिंग करून घेते. बघा मी सांगितलं आहे पाठीमागच्या भागामध्ये अर्धा इंच जास्त होईल ते कटिंग करून कटिंग करून घ्यायची. आणि आपला हा पाठीमागचा भाग आपण हा वेगळा ठेवू आणि जो समोरचा भाग आहे तो कटिंग करून घेऊ. ही आपली योगपट्टी आहे. योगपट्टी आपल्याला हे जेव्हा आपण अस्तरवर किंवा पिसावर ठेवू तेव्हा योगपट्टी आणि समोरचा भाग हा अर्धा इंचाने वाढून घ्यायचा. बघा आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे आणि जे आपलं हे, हे समोरचा भाग आणि हे योगपट्टी यामध्ये आपण अर्धा अर्धा इंच वाढून घ्यायचं. आणि बघा आपला हा पाठीमागचा भाग आहे. यात आपण उंची आपली आठची आहे तर त्यामध्ये मी अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. हे वयस्कर बाईचं ब्लाऊज आहे. कंच कंचनताईसाठी मी केलेला आहे हा व्हिडिओ. तर गळा हा त्या आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, ज्यांना पाच सहाचा घेतला तरी चालेल आपल्या आवडीनुसार. मी वरच्या साईडला अडीच इंच आणि हा आपण आकार देऊन घ्यायचा. समोरचा आणि मागच्या गळे हे आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. हे आपण कटिंग करून घेऊ. हे बघा आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि हा समोरचा आणि आपली ही योगपट्टी आणि ही बाही बाही आपली आहे आठची. आता याच्यामध्ये तुम्ही आपल्या आवडीनुसार सहा सात घेऊ शकता. आता मी आठची घेतली आहे, त्यामध्ये दीड इंच टाकलं आहे. जर आपली साधी बाही असली तर दीड आणि अस्तरची असली तर एक इंच घ्यायचं. हे असं सरळ रेष मी ओढून घेतले आणि बाही घडी हे मी नऊवर टाकलेली आहे आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा. आणि जी आपली ही कॅप हाईट आहे या साईडने मी साडेतीन साडेतीनवर लावणार. हे बघा आणि आतमध्ये आतमध्ये दीड इंच आणि आपण हे बाहीचे आकार देऊन घेऊ. हा बघा आधी वरचा आकार द्यायचा, नंतर आपला हा खाली आकार द्यायचा. हा अर्धा या पाऊण इंच येईल एवढा गॅप अंतर ठेवायचं आणि असे व्यवस्थित आकार द्यायचे. दंडघेरा आपला दहा आहे, त्याचा अर्धा पाच आणि त्यामध्ये आपण दीड इंच हे मार्जिनसाठी घेतलेलं आहे, हे दीड इंच. आणि बघा अशा प्रकारे हे जोडून घ्यायचं. हे आपले मार्जिनची साईड आहे. अशा प्रकारे आपण बाहेर तयार केलेली आहे. आणि आता आपण कटिंग करून घेऊ. आधी वरच्या साईडने कटिंग करायची आणि मग नंतर तिला ओपन करायचं.
हे बघा, असं ओपन करून हा आतला भाग कटिंग करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. आपल्या आवडीनुसार उंची तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आपले हे समोरचा भाग योगपट्टी, आपल्याला योगपट्टीमध्ये आणि समोरच्या भागामध्ये अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपली हे कटिंग तयार झालेली आहे. तर नक्की हा व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.